नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये आज बनवणार आहोत सिमला मिरचीची भजी. चला तर मग त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला सिमला मिरचीची भजी बनवायची आहे. त्यासाठी मी 2 सिमला मिरची घेतली आहेत, बेसन घेतलंय, एक कांदा घेतलाय, तांदळाचं पीठ घेतलंय, इकडे मी लाल तिखट घेतलंय, आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ घ्यायचंय आपल्याला, गरम मसाला, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे. सिमला मिरची आता आपल्याला कापून घ्यायची आहे. त्यासाठी मी असे 2 भाग करून घ्यायचे सिमला मिरचीचे आणि आतल्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे मी सिमला मिरचीच्या बिया काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला हे पातळ असे चिरून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे असे. हे बघा, अशा प्रकारे मिरची मी कापून घेतली आहे. आता आपल्याला हा कांदा कापून घ्यायचा आहे पातळ उभा, तो पण आपण कापून घेऊया. हिरव्या मिरच्या 2 कापून घेऊया. आता आपल्याला भजीसाठी मिश्रण भरून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आपण आता हे टाकूया सिमला मिरची, कांदा आणि मिरची. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीपुरतं. मीठ आता सिमला मिरची आणि कांद्याला व्यवस्थित असं लावून घेऊया. मसाले टाकून घेऊया, आलं लसूण पेस्ट, गरम मसाला आणि लाल तिखट. तांदळाचं पीठ घेतलंय ते पण टाकूया आपण. कोथिंबीर घेतली आहे कापून, ती पण टाकूया. आता बेसन थोडं थोडं करून टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाहीये, जेवढं जरूरत असणार तेवढंच टाकायचं आहे. पहिला आपण मिक्स करून घेऊया. जास्त पण बेसन टाकायचं नाही, मग भजी नरम पडतात. व्यवस्थित लावून घेऊया, याला पाण्याची जरूरत नाही. हे बघा, भज्याचं मिश्रण अशा प्रकारे तयार झालं पाहिजे, असा गोळा तयार होतोय. आता आपल्याला भजी बनवायला घ्यायची आहेत. मी मीडियम फ्लेमवरती कढईमध्ये तेल टाकून मी गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये भजी सोडूया तळायला. हे बघा, अशा प्रकारे सोडायची भजी.
आता झाऱ्याने असं भज्यांना ढवळत राहायचंय आणि मस्त अशी गोल्डन ब्राऊन कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत भजी.
अशा प्रकारे आपली शिमला मिरचीची भजी बनवून तयार आहेत. आता आपण ही काढून घेऊया. झाऱ्याने व्यवस्थित तेल गाळून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात.
शिमला मिरचीची मस्त अशी आपली कुरकुरीत भजी बनवून तयार आहे. तुम्ही ही पुदिना चटणी किंवा टोमॅटो केचप बरोबर पण खाऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.